मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या हाताचा हा झालेला जो एकदम शेंद्री रंग आहे किंवा भगवा रंग आहे हा तुम्हाला माझ्या हाताचा दिसत असेल. हा रंग झालेला आहे ह्या पर्टिक्युलर फळांमुळे. ही जी फळं आहेत ह्याला annatto असं म्हणतात. तुम्हाला मी एक फळ असं मोडून दाखवतो. हे बघा, हे माझ्या पाठीमागे ॲनाटोचं झाड आहे आणि त्याला हे जे असं बदाम जे आहे, बदामाच्या आकाराचं त्याचं फळ, त्याचं पान असतं आणि हे साधारणपणे एक 4 ते 5 वर्षापासूनचं पूर्वीचं हे साधारणपणे झाड आहे आणि ह्याला साधारणपणे 1.5 ते 2 वर्षानंतर ह्या अशा प्रकारची फळं धारणा व्हायला सुरुवात झालेली आहे. अशी साधारणपणे 15 ते 20 झाडं आपली सगुणा बागेमध्ये आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे ह्या वेळेला म्हणजे साधारणपणे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या सुमारामध्ये आपण ह्याची काढण करत असतो. ही भरपूर फळं आता आपल्याकडे आहेत आणि ही जी फळं आहेत ही तुम्हाला जी दिसत आहेत ही ॲनाटोची बिया आहेत आणि ह्या ज्या बिया आहेत ह्या एकदम विशेष आहेत. ह्याला सिंदुराचं झाड असं पण म्हणतात, ह्याला लिपस्टिकचं झाड असं सुद्धा म्हणतात, कारण की ह्याच्यापासून निघणार, ह्याला थोडीशी पाणी घातलं की हा अशा प्रकारचे रंग तुमच्या हाताचा लाल होतो. तसंच हा रंग असा घेऊन जर का ओठांना लावला किंवा जर का गालाला लावला, बऱ्याचशा महिला ह्या गोष्टी करतात, तर त्याने खूप छान एक वेगळ्या प्रकारचं कॉम्प्लेक्शन येऊ शकतं. तर हे जे ॲनाटोचं झाड आहे हे तसं बघायला गेलं तर कमर्शियली खूप महत्त्वाचं असं शेतकऱ्यांना असणारं झाड आहे. अजूनही फार जास्त प्रमाणात भारतामध्ये त्याची शेती म्हणता येईल अशी शेती केली जात नाही. याची भरपूर खूप म्हणजे हे ॲनाटोच्या बिया बऱ्यापैकी महाग आता सध्या ऑनलाईन विकल्या जातात आणि ह्याचे बऱ्याच वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत. त्याचे मेडिकल ॲप्लिकेशन्स आहेत. मेडिकलमध्ये हे अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्याचबरोबर हे अँटीऑक्सिडंट आहे, ह्याच्यामधून बरेच पोटाचे विकार कमी होतात, हे डोळ्यांसाठी खूप चांगलं आहे. असे अनेक मेडिकल गोष्टी याच्यामध्ये, मेडिकल मिरॅकल्स याच्यामध्ये बऱ्यापैकी आहेत. त्याचबरोबर ह्याचे इतर सुद्धा म्हणजे व्यावसायिक उपयोग जे आहेत त्या व्यावसायिक उपयोगांमध्ये ह्याच्यापासून खूप वेगवेगळ्या प्रकारची आपण सौंदर्य प्रसाधनं बनवू शकतो. ह्याचा आपण फूडमध्ये उपयोग करू शकतो. हे जर का फूडमध्ये घातलं, ह्याच्या बिया ज्या आहेत त्या बिया जनरली खात नाहीत. ह्याची जी रंग काढण्याची जी पद्धत आहे ते एक म्हणजे फक्त पाण्यामध्ये काढून त्याचा रंग वेगळा काढला जातो किंवा तेलामध्ये जे आपलं तेल असतं ते गरम करून त्या गरम तेलामध्ये कांदा, लसूण, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरिंग एजंट्स, मीठ टाकून ती त्याच्यामध्ये मिक्स केल्या जातात ह्या बिया आणि मग ते गाळून त्याच्यापासून एक लाल लाल रंगाचं तेल तयार होतं, जे तेल आपण जेवणामध्ये वापरू शकतो. त्याचबरोबर ते तेल आपण आपल्या पास्तामध्ये वापरू शकतो. अनेक वेस्टर्न क्युझिन्समध्ये त्या तेलाचा उपयोग केला जातो. तर अशा प्रकारे खूप छान असं हे आहे. आपण इकडे सगुणा बागेमध्ये एक ऑरेंज लिप बाम बनवतो. त्या ऑरेंज लिप बाममध्ये याचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर ह्याचा रंग जो आहे हा आपण जेवणामध्ये सुद्धा करतो. सगुणा बागेमध्ये काही अशा प्रकारचे पदार्थ असतील ज्याला कोणत्या प्रकारच्या कलरिंगची गरज आहे, तर लाल रंग किंवा भगवा रंग किंवा पिवळ्या रंगासाठी आपण ह्या पर्टिक्युलर बियांचा उपयोग करतो. आणि हे जे झाड आहे हे आपल्या इकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप सहज, एकदम सहज होण्यासारखं हे झाड आहे. हे झाड तुम्हाला दिसतंय एकदम दगडी मुरमाडच्या ठिकाणी हे सगळं झाड आहे, उतारावरती हे सगळं झाड आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये एकदम सहज होणाऱ्या झाडाला काही फार जास्त काळजी घ्यायची गरज पडते असं काही नाही. वर्षातून एकदाच हे जे झाड आहे हे बाजतं, त्याच्यामुळे त्याचं ती स्वतःची काळजी स्वतःची स्वतः घेतं आणि ह्याचं इन्व्हेजिव्ह पण नाही आहे. म्हणजे आपण ही जर का बिया आहेत, ह्या जर का आपण एखाद्या बिया आपण आपल्या एखाद्या जंगलामध्ये किंवा एखाद्या सोसायटीमध्ये किंवा अशा कोणत्या तरी जमिनीच्या ठिकाणी जरी तुम्ही लावलात तरीसुद्धा हे काय फार लगेच इन्व्हेजिव्ह होईल हे झाड असं काही नाही. फार धपाधप धपाधप तुम्हाला दिसतंय की ह्याची फार जास्त इतर कोणची बाळं तयार झालेली, तिथे पलीकडे तुम्हाला एक ॲनाटोचं झाड नैसर्गिक हा तयार झालेलं दिसतंय, पण ह्याच्या व्यतिरिक्त काय फार हा सगळा भाग व्यापून जाईल असं काही नाही. त्याच्यामुळे इव्हन तुम्ही तुमच्या शेतावरती किंवा तुमच्या आजूबाजूचं तुम्ही जर का वॉकला जात असाल तर जंगलावरती तुम्ही ही झाडं डेफिनेटली लावायला पाहिजेत. ह्याच्या बिया तुम्हाला जर का पाहिजे असतील तर तुम्ही डेफिनेटली आम्हाला सांगा. ह्याच्यातला एक कोश मी तुम्हाला डेफिनेटली असा पाठवू शकतो जसं तुम्हाला दिसतोय तसा. एवढे कोश आपल्याकडे एक्स्ट्रा आहेत, बाकीचे सगळ्या कोशांचं आपण इकडे रंग काढून ते सगळं प्रोसेसिंगला जातं. सो ह्याचं एक एक कोश तुम्हाला पाहिजे तर मी नक्की पाठवू शकतो. तुम्ही तुमचं तुम्हाला पाहिजे म्हणून तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये लिहा आणि तुमचा जो Address आहे तो तुम्ही Address आम्हाला मेसेजद्वारे पाठवा. तुम्ही जो कोणता सोशल मीडिया वापरत असाल, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, कोणताही सोशल मीडिया ज्या सगळ्यावरती आपण आहोत, तर कुठच्याही सोशल मीडियावरती तुम्ही मेसेज करा. तुम्ही डायरेक्ट कॉमेंटमध्ये तुमचा पत्ता, नंबर लिहू नका कृपा करून, कारण की ते कोणीतरी दुसरं चुकीच्या मार्गाने वापरू शकतं. आम्ही तुम्हाला हे जेव्हा पाठवू, हा एक कोश पाठवू आणि तुम्हाला जर का त्याची झाडं तयार करायची असतील तर अगदी साध्या भिजवलेल्या मातीमध्ये तुमच्या घरी वाटीच्या वाटीमध्ये तुम्ही हे ठेवल्यानंतर एक 15 ते 20 दिवसामध्ये साधारणपणे छोटंसं छोटंसं रोपटं आणि त्याच्यानंतर एक महिनाभरात त्याचं असं झाड, असं एक रोपटं की जे तुम्ही एखाद्या पिशवीत लावू शकता किंवा तुमच्या घराच्या कुंडीमध्ये लावू शकता, अगदी बाहेर जमिनीमध्ये सुद्धा लावू शकता. मी सजेस्ट करेन की एखाद्या कुंडीमध्ये लावा आणि कुंडीमधनं थोडंसं मोठं झालं की ते तुम्ही जमिनीमध्ये लावा. पण हे तुम्ही अगदी कुंडीमध्ये सुद्धा झाड लावू शकता बरं का. ह्याच्यासाठी अगदी जमिनीच पाहिजे अशी काही नाही. मोठी घरात कुंडी असेल की तुमच्या बागेत किंवा तुमच्या गच्चीत जर का मोठी कुंडी असेल त्या गंडीमध्ये सुद्धा तुम्ही हे झाड लावू शकता. आणि ह्याच्यापासून निघालेला ॲनाटोचा रंग तुम्ही अगदी काही महिने किंवा अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही ह्याचा रंग वापरू शकता. तुम्हाला इकडे दिसतंय की ह्याचा रंग तसा महाग आहे, पण अगदी आपण होळीमध्ये सुद्धा आपण घरच्या घरी होळी खेळण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकतो. सो अशा प्रकारे हे एकदम विशेष झाड आहे. आपलं जास्तीत जास्त लोकांनी हे झाड लावायला पाहिजे, ह्याची शेती करता आली त्याची शेती पण करायला पाहिजे. आणि अगदी काही हजार रुपये पर्यंत ह्याची जी किंमत आहे ती आता काही ऑनलाईन ह्याची किंमत अगदी काही हजार रुपयांमध्ये ह्याचा रंग आता आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे हे इकॉनॉमिकलीसुद्धा खूप महत्त्वाचं वाढत चाललं आहे. जसजसं लोक आता केमिकलपासून नैसर्गिक गोष्टींकडे चाललेले आहेत तसतशा आपल्याला ह्या अशा गोष्टींचा रंग खूप बऱ्यापैकी वाढलेला दिसतो आणि हा रंग आपण वापरायला पाहिजे. धन्यवाद.
Saguna Baug, शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं भारतातील सर्वप्रथम कृषी पर्यटन केंद्र.